सुजय विखेंच्या पक्षांतराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेसनं रविवारी नगरमध्ये बैठक घेऊन पक्षाच्या वाटचालीबाबत सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दुखणे बाहेर गेल्यानं पक्षाची प्रगती होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या पक्षांतराच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी जिल्ह्यातील काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यांच्याच पुढाकारातून काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी करण ससाणे यांची नियुक्ती झाली आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी नगरमध्ये काँग्रेसनं मेळावा घेऊन संघटनेची भूमिका निश्चित केली आहे. थोरात यांनी दुखणं गेल्यानं आता काँग्रेसच्या प्रगतीचा मार्ग सुकर झाल्याचं सांगत जे पक्षाला सोडून गेले ते फसले आहेत असा टोला विखेंना लगावला आहे.
आता ते शब्द मी वापरणार नाही कारण, परंतु असं मात्र झालं का कुठेतरी अडथळा होता, काँग्रेसच्या प्रगतीचा अडथळा होता, कोणतरी अडथळा होता, तो तो त्याच्यामुळे माणसं थोपून राहिले होते. मला असं वाटतं की जे काही घडलं गेल्या महिन्या पंधरा दिवसामध्ये याची एक गोष्ट झाली, जागा झालेली आता मोकळी, आता जागा धरा हा कार्यक्रम आहे आपल्या सगळ्यांकरता. फार महत्वाचा असतो हा, फार महत्वाचा असतो. जागा मोक जागा मोकळी झाल्याशिवाय जागा मोकळी झाल्याशिवाय जागा धरायला जागा नसतं ना, जागा पाहिजे असते. नशिबाने तुम्ही सगळे नवीन येणारे का तुम्हाला जागा झाली, जागा मोकळी करून दिली, तुमचा भविष्यकाळ सुद्धा यामध्येच घडणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अजूनही खूप संधी आहे, अजून बऱ्याच जागा होतील मोकळ्या. आपण तरुण मंडळीनं बरं झालं जागा झाली चला बसा असं म्हणलं पाहिजे. एक अध्यक्ष गेला जिल्हा काँग्रेसचे, का मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्षचे पण मी भाजपचा प्रचार करणार, वा रे वा अध्यक्ष असं म्हटलं, जागा झाली, तरुण एका करण ससाणेला जागा मिळाली. झाली की नाही जागा तरुणाकरता?
यावेळी नेते पदाधिकाऱ्यांनीही मनोगत व्यक्त केलंय.
आणि म्हणून मित्रांनो, आता यांना काय सांगायचं, कुठलंही पहा, म्हणजे मी एकच साध्या शब्दात जर सांगायचं तर या देशामध्ये जे जे चांगलं दिसतं ते ते काँग्रेस पक्षाची देणगी आहे, आणि यापेक्षा या देशात जे जे वाईट दिसतं ते ती भाजपची देणगी आहे. आपण पहा, या देशाला स्वातंत्र्य मिळवलं काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली झालं. पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, महात्मा गांधी, कितीतरी नावं सांगता येतील. मला एक तरी नाव, हे भाजप जरी त्यावेळेस नव्हतं तरी जनसंघ आणि यांची जी मातृसंस्था आहे, पंतप्रधान सांगतात अभिमानाने, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तिथे स-, सदस्य आहेत. गडकरी सांगतात, काळी टोपी घालतात, पूर्वी हाफ चड्डी घालत होते, आता फुल चड्डी घालायला लागले. मला सांगा की स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये एक तरी भाजपचा कार्यकर्ता होता का? एक तरी आर एस एसचा कार्यकर्ता होता का?
अहो, आता खरं म्हणजे आपण बोलत नाही, त्यांना मात्र कुठल्याही स्वरूपाची, म्हणजे आज इतकं वाईट वाटतं की ज्या नेहरूंनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अकरा वर्ष तुरुंगात घातले, अकरा वर्ष तुरुंगात घातले, त्या नेहरूंविषयी अपशब्द वापरणं, इंदिरा गांधींविषयी अपशब्द वापरणं, यांची काय लायकी हो?
आता यांना स्वच्छ करणे करण्यामध्ये आता यांची स्वच्छता आपण केली पाहिजे, अशी या ठिकाणी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. काँग्रेस पक्ष ह्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की परत एकदा आपला देशामध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार आलं पाहिजे, याच्यासाठी मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. आपले स्थानिक मतभेद असतील, अनेक काही मतभेद असतील, हे सगळे बाजूला ठेवून आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. अनेक काही प्रश्न ह्या देशामध्ये आहेत, हे प्र-, प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांची ताकद ह्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उ-, उभी केली पाहिजे. राहुलजी आज आपल्या देशामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू केलं.
जयंतराव ससाणे साहेबांनी या जिल्हा काँग्रेस पक्षामध्ये अतिशय अडचणीच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचं जिल्हा अध्यक्षपदाची धुरा त्यांनी यशस्वीपणे सांभाळली. खरं तर करण, तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला अतिशय लवकर ही संधी मिळालेली आहे. जयंतराव ससाणे साहेब साधारणतः एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पासून राजकारणामध्ये सक्रिय होते आणि त्यांना जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष व्हायला जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष लागले, तेव्हा ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष झाले. तुम्हाला राजकारणामध्ये सुरुवातीच्याच काळामध्ये जिल्हा जिल्हा काँग्रेस पक्षाची जबाबदारी मिळाल्यामुळे एक फार मोठी संधी तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे.
की मोदींची करामत काय आहे, दिल जला के राख कर दिया, नोटाबंदी आणून दिल जला के राख कर दिया, अर्थव्यवस्था को खाक कर दिया. एक चाय बेचने वाले का कमाल तो देखो, पूरे हिंदुस्तान को बर्बाद कर दिया, पूरे हिंदुस्तान को बर्बाद कर दिया. ही देशाची आजची परिस्थिती आहे.
खूप मोठं चॅलेंज आपल्या सर्वांसमोर आहे, परंतु आपल्या सर्वांचा एक मुलगा म्हणून, आपल्या सर्वांचा लहान भाऊ म्हणून मला आपण ही संधी दिलेली आहे. तेव्हा आपल्या कोणतीही शंका मनात न बाळगता, तुमच्याकडे कोणत्या सूचना असतील, कोणतंही मार्गदर्शन असेल तर कोणतीही शंका न बाळगता मला सांगा. खऱ्या अर्थानं आज मला ही संधी दिली, मी याबद्दल मी ससाणे कुटुंबीय व स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांची जी काही सर्व संघटना आहे त्यांच्या वतीने, श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने मी आदरणीय थोरात साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि या ठिकाणी आपल्याला पुढे अनेक सभा होणार आहेत, अनेक गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु या, या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर या ठिकाणी मी फक्त नावापुरता जिल्हाध्यक्ष आहे, आपल्या समोर तुम्ही बसलेले प्रत्येक माणूस जिल्हाध्यक्ष झालेला आहे आणि त्या प्रत्येकाने त्याच जबाबदारीने, त्याच ताकदीने आणि त्याच हिमतीने या प्र-, या प्र-, यापुढं काँग्रेस पक्षाचं आणि आघाडी जी आपल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आघाडी आहे त्या सर्व पक्षाचं मनापासून आपल्याला काम करायचं आहे.
या बैठकीस पक्षनिरीक्षक शरद रणपिसे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिर्डीचे काँग्रेसचे उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे, प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित तांबे, प्रदेश सरचिटणीस विनायक देशमुख, दीप चव्हाण, बाळासाहेब भुजबळ, राजेंद्र नागवडे, ज्ञानदेव वाफारे, बाजीराव खेमनर, डी एम कांबळे, उबेद शेख, सचिन गुजर, प्रवीण खुले आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.